माध्यमांच्या माध्यमातून संध्याकाळी होणाऱ्या शपथविधीच्या बाबतीत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. आज या पत्रकार परिषदेला भरत शेठ आहेत, संजय शिरसाट साहेब आहेत, आमचे आमदार सहकारी आहेत. आमची स्पष्टपणाची भूमिका ही काल देखील आम्ही जाहीर केलेली आहे की मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींचं नाव हे निश्चित झालेलं असताना उपमुख्यमंत्री म्हणून माननीय आमचे मुख्य नेते, शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी शपथ घेतली पाहिजे, ही आमची आग्रही भूमिका कालही होती, आजही देखील आहे आणि त्याच्यावर सकारात्मक निर्णय होईल त्याला आम्ही सहमत आहोत, त्याची आम्हाला खात्री आहे. त्याच्यामुळं माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आमच्या साठ आमदारांपैकी एकोणसाठ आमदारांपैकी साहेबांचं जर नाव बाजूला ठेवलं तर कोणीही, मी ठामपणानं सांगतो की उपमुख्यमंत्री होण्यासाठी इच्छुक नाही, हा मनात देखील विचार केलेला नाही. आमचे नेते हे एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री होतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि उपमुख्यमंत्री होतील याची पूर्ण खात्री आहे. आता ठीक आहे, उपमुख्यमंत्री होतील याची खात्री आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की या सगळ्या गोष्टीला आता कुठेतरी पूर्णविराम देणं गरजेचं आहे. आम्ही सगळ्यांनी ही देखील भूमिका घेतलेली आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी जर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं नाही तर आम्ही देखील, आम्हाला जर एखादी जबाबदारी कोणावरही, म्हणजे माझ्यावर असं नाही, कोणावरही जरी टाकण्याचा प्रयत्न शिंदे साहेबांनी जर केला तर ती आम्ही देखील स्वीकारणार नाही, अशा पद्धतीची आमची भूमिका ही स्पष्ट पद्धतीनं काल आम्ही शिंदे साहेबांना सांगितलेली आहे. त्याच्यामुळं प्रसार माध्यमातून ज्या काही गोष्टी प्रश्नचिन्हाने येत आहेत की हा होणार आहे का, तो होणार आहे का, तो होणार आहे का, आमची पूर्ण खात्री आहे की या सरकारमध्ये आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतील आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी आणलेल्या ज्या योजना आहेत त्याची अंमलबजावणी कायमस्वरूपी करण्यासाठी ते स्वतः देवेंद्रजींना सहकार्य करतील. एकत्र बसून महाराष्ट्रातले सगळे निर्णय होतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. त्याच्यामुळं कोणाची नावं घेऊ नये ही माझी प्रामाणिकपणाची इच्छा आहे, कारण आमच्या कोणाच्याही मनात कोणाच्याही मनात असा उद्देश नाही की या खुर्चीवर कुणीतरी जाऊन बसावं. हे आम्हाला आता जाहीरपणानं खुलासा करावा लागणं हे देखील आमचं दुर्दैव आहे, कारण आम्ही नेता म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनाच मानतो. आमचं सगळ्यांचं राजकीय करिअर आम्ही त्यांच्या हातामध्ये दिलेलं आहे, त्याच्यामुळं त्यांना डावलून कोणतरी काय करत असेल तर आम्ही देखील गप्प बसणार नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्री व्हावं ही आमची कायमस्वरूपीची भूमिका आहे.
एक बातमी माझ्या नावानं दाखवली जाते दाखवली जाते म्हणजे सांगितलं त्याच्यामध्ये आता ती फेक आहे की काय आहे, त्या वृत्तपत्रानं त्याचा विचार केला पाहिजे. एका नामांकित वृत्तपत्राच्या वेबसाईटवर अशी बातमी आलेली आहे की मी असं बोललोय की माननीय एकनाथ शिंदे साहेब हे संघटन प्रमुख म्हणून काम करणार होते, परंतु देवेंद्रजींनी त्यांना असं काही सांगितलं की शिवसेना ही आता मर्ज होणार आहे, त्याच्यामुळं तुम्ही उपमुख्यमंत्री पद घ्यावं आणि त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री पदाला ते राजी झाली, हे माझ्या तोंडात टाकले. मला असं वाटतं की अशा पद्धतीनं वाईट पद्धतीनं न बोललेलं प्रसारमाध्यमांना येणं, मला चौथ्या लोकशाहीतल्या स्तंभाचा नक्की आदर आहे, मला सगळ्यांनाच आहे, परंतु अशा पद्धतीनं जे घडलंच नाही, कारण मी सगळ्या पत्रकार परिषद त्या तुमच्या कॅमेऱ्यासमोर घेतलेल्या आहे आणि माझी काल पत्रकार परिषदेवर मी असं बोललो, हे सगळं जे आलेलं आहे हे फार चुकीचं आहे. हे माझ्या तोंडामध्ये घालून कदाचित माझ्याबद्दलची जी प्रतिमा शिंदे साहेबांच्या मनात आहे ती मलिन करण्याचा हा डाव आहे. मी संबंधित वृत्तपत्राच्या लोकांशी देखील बोललोय, त्यांनी देखील सांगितले की याच्यामध्ये आमचा काहीही संबंध नाही. तर हे तयार केलेलं आहे, आपण त्याला काय म्हणतो एडिट बिडिट तयार करून माफ करून तयार केलेलं आहे आणि या संदर्भात मी स्वतः मी स्वतः तक्रार दाखल करणार आहे. पण अशा पद्धतीनं करणं हे कार्यकर्त्यांनी केलं असेल, माझ्या हितचिंतकांनी केलं असेल, आमच्या विरोधकांनी केलं असेल, शिंदे साहेबांना बदनाम करण्यासाठी केलं असेल, तर ही फार राजकारणातली वाईट गोष्ट आहे आणि अशा पद्धतीनं करू नये ही देखील आमची सूचना आहे. पण मी या बाबतीमध्ये कायदेशीर कारवाईच्या संदर्भामध्ये माझ्या लोकांशी देखील चर्चा केली आहे, कारण ज्या पद्धतीनं शिंदे साहेबांचं वलय ह्या महाराष्ट्रामध्ये आहे ते त्यांनी त्यांच्या कर्तृत्वावर सिद्ध करून दाखवलेलं आहे, त्यांनी घेतलेल्या निर्णयावर सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे शिवसेना म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. वंदनीय बाळासाहेबांचा विचार, वारसा विचारांचा प्रामाणिकपणानं पुढे घेऊन जातोय. त्याच्यामुळे शिवसेना इकडं नेणं तिकडं नेणं ही कुठेही चर्चा झालेली नाही. आम्ही भविष्यामध्ये देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जसं साठ जण आम्ही निवडून आलो तशाच पद्धतीनं भविष्यात आमचे सगळे पदाधिकारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका जिंकण्यासाठी अहोरात्र मेहनत करतील आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच करतील.
शिवसेनेचा निर्णय का होत नाहीये, एकनाथ शिंदेचा निर्णय का होत नाहीये? असं म्हटलं जात आहे की शिवसेनेची ही प्रेशर टॅक्टिक्स आहे.
प्रेशर टॅक्टिस जर असती तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी याच्या अगोदर दोन पत्रकार परिषद घेऊन सांगितलंच नसतं की आम्ही बिनशर्त भाजपाचे जे मुख्यमंत्री होतील त्यांचं समर्थन करतो. पहिली गोष्ट आपल्याला हे देखील माहिती आहे की शिंदे साहेबांची तब्येत बरी नव्हती आणि हे काही राजकीय नाही, हे जगजाहीर आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींमध्ये किंवा सगळ्या बातम्यांमध्ये काही तथ्य नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांची भूमिका दोन वेळा पत्रकार परिषदेमधून जाहीर केलेली आहे आणि ती ठामपणाने केलेली आहे.
नाही, पण चांगले पोर्टफोलिओ मिळावे यासाठीच हे प्रेशर टॅक्टिक्स आहेत असं म्हटलं जात आहे.
ते मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी आणि खाते वाटप याचा सुतरामही संबंध नाही. शिंदे साहेबांची प्रामाणिकपणाची भावना अशी होती की उपमुख्यमंत्रीपदी शपथ घेण्यापेक्षा मी संघटन म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये पक्षप्रमुख म्हणून फिरतो, सगळ्यांना विश्वासात घेऊन संघटन आहे त्याच्यापेक्षा वाढवतो, ही त्यांची प्रामाणिक इच्छा जरी असली तरी आमचं सगळ्यांचं मत आहे की साहेब हे मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री होणं ही आमची गरज आहे, महाराष्ट्राच्या जनतेची गरज आहे, शिवसेनेची गरज आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठच्याही नाराजीनं आणि कुठेही प्रेशर प्रॅक्टिस म्हणून शिंदे साहेबांनी काही केलेलं नाही, तो त्यांचा स्वभाव देखील.
राष्ट्रवादी अजित पवारांचं नाव आहे.
जाहीर कधी होणार? म्हणजे किती वेळ किती वेळात हे जाहीर केलं
तुमच्याकडे पत्र गेलं
चार पत्र गेलं आहे का राजभवनला?
सामंत साहेब, दुसरा प्रश्न असा आहे की राष्ट्रवादीने जी पत्रिका छापली आहे स्वतःची पक्षाची, त्याच्यात एकनाथ शिंदेचं नाव नाही.
शिवसेनेकडनं पण जी छापण्यात आली त्याच्यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदेचं नाव नाही.
त्यांनी टी शर्ट पण छापले, ते मग शिवसेनेची नाराजी काय?
पहिला प्रश्न आहे की कधी जाहीर होणार? दुसरा प्रश्न राष्ट्रवादीच्या पत्रिकेत
काय होतं, चार पाच प्रश्न विचारलं ना की एका प्रश्नाचं उत्तर सांगताना पुढचे प्रश्न विसरून जातात.
नाही साहेब,
तुमच्या मनामध्ये अजून काहीतरी शंका निर्माण होते.
नाही, पत्र
निमंत्रण निमंत्रण पत्रिकेच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री होणारे देवेंद्रजी असतील, माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, त्या संदर्भात ज्यावेळी बैठकीला बसले होते त्या बैठकीला मी देखील होतो. पासेस हे प्रत्येक पक्षानं छापावे, त्याची नोंद पोलीस स्टेशनला करावी आणि आपापल्या कार्यकर्त्यांना जे इच्छुक आहेत त्यांना आणावं, हा निर्णय झालेला होता. त्याच्यामुळं एन सी पीनं जे छापलेले आहे त्याच्यामध्ये जर अजितदादांचं नाव टाकलेलं आहे आणि आम्ही हा फॉर्मॅट शासनाचा फॉर्मॅट म्हणून वापरलेला आहे. बघा तुम्ही, शिवसेनेनं जी निमंत्रण पत्रिका छापली त्या शासनाचा फॉर्मॅट आहे. त्याच्यामुळे एन सी पीने असं केलं, आम्ही असं काही केलं नाही, याच्याबद्दल काही मला अर्थ आहे असं वाटत नाही. आम्ही जी निमंत्रण पत्रिका छापली ती शासनाच्या फॉर्मॅटमध्ये छापली आणि ती आम्ही आमच्या शिवसैनिकांना वितरित केली.
पत्र गेले का राज्यपालांना शिंदे साहेबांचे नाव?
सामंत साहेब,
आम्ही सगळ्यांनी मिळून आणि सगळ्यांच्या वतीनं मी सांगितलं की त्याचा निर्णय एक तासाभरामध्ये होईल आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे सगळ्यांना, ही प्रेशर टॅक्टिस नाही. आम्ही सगळे साहेबांबरोबर काम करतो, आम्ही साहेबांना जवळून ओळखतो, त्यांच्या भावना आम्ही ओळखू शकतो, ते किती संवेदनशील आहे ते आमच्यापेक्षा दुसरं कोणी ओळखू शकणार नाही. त्याच्यामुळं ते काल जे आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, सगळ्यांनी चर्चा केलेली आहे, त्याचा सन्मानपूर्वक विचार करतील आणि ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील याची आम्हाला ही ही आमची भावना आहे स्पष्ट.
उदयजी, इतना वक्त
आपण थोडंफार प्रत्येक गोष्टीमध्ये राजकीय दृष्ट्या बघण्यापेक्षा थोडं इमोशनली देखील बघणं गरजेचं आहे, थोडं भावनिक देखील बघणं गरजेचं आहे. आमची जी अटॅचमेंट शिंदे साहेबांबरोबर आहे ही पक्ष म्हणून नक्की आहे, परंतु फॅमिली मेंबर म्हणून देखील आहे. आम्ही कुटुंब म्हणून काम करतो आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की या सगळ्या सिस्टीममध्ये जर एकनाथ शिंदे साहेब राहणार नसतील तर आम्ही तरी त्या सिस्टीममध्ये राहून काय उपयोग असेल?
अच्छा, म्हणजे स्पेसिफिक आहे की कॅबिनेटमध्ये जर ते नसतील तर कोणीही आमदार कॅबिनेटमध्ये नसेल.
आम्ही आम्ही आमची भूमिका स्पष्ट शिंदे साहेबांना सांगितलेली आहे, जाहीरपणानं देखील सांगतो. त्याच्यामुळं या सगळ्या आमच्या मागणीचा विचार माननीय शिंदे साहेब नक्की करतील याची पूर्ण करतच नाही.
सर,
आम्ही जी केलेली शिंदे साहेबांकडे मागणी आहे त्याचा तंतोतंत विचार शिंदे साहेब करतील आणि शिंदे साहेब साडेपाच वाजता आमच्या सगळ्यांचा आग्रह, शिवसैनिकांचा आग्रह म्हणून उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील याची पूर्ण असं वाटतं की आपण जो शपथविधी लांबतोय असं म्हणतो, दोन हजार चार पासून आपण जर अं, ज्या ज्यावेळी मंत्रिमंडळ स्थापन झाले त्याचा कालावधी बघितला तर तो दहा ते पंधरा दिवसाचा झाला, परंतु जो ऐतिहासिक कालावधी लागला, ऐतिहासिक आमदार हॉटेलमध्ये ठेवून घेऊन सगळं छत्तीस दिवस जे काय लागले त्याचा म्हणजे तुमचा सन्मान ठेवून जातो, त्याचा उल्लेख आपण कधीच करत नाही.
अंतर्गत
जे मॅन्डेट शिवसेना भाजपला दिलं होतं एकशे सहासष्ट आमदारांचं, ते बाजूला ठेवून पस्तीस दिवस छत्तीस दिवस सगळी यंत्रणा थांबवून त्यावेळी राष्ट्रपती राजवट देखील लागलेली होती स्वतःच्या मुख्यमंत्रीपदासाठी. त्यावेळेचे तत्कालीन आमचे प्रमुख हे काँग्रेस बरोबर गेले आणि मग सरकार स्थापन झाले. हा देखील महाराष्ट्राचा राजकीय इतिहास आहे, हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की ठीक आहे, चर्चेमध्ये काही गोष्टी पाठीपुढे होत असतात. आम्हाला जे अ, मतदारांनी कौल दिलेला त्याचा आम्हाला सन्मान आहे आणि सन्मानपूर्वक अ, तिन्ही आमचे नेते सरकारमध्ये काम करून त्यांना पुन्हा एकदा विकासात्मक विश्वास देतील याची पूर्ण खात्री आम्हाला सगळ्यांना.
सर, एक हिंदी प्रश्न आहे की अ, आप-
शपथ घेतल्यानंतर पहिलं निवेदन द्यायचं आहे, हे सूत्र शोधून काढा. हे सूत्र तुमच्यापर्यंत जे येतं, आता ही कुठेही चर्चा नाही. मगाशी खात्यावरची चर्चा ती पण कुठं झालेली नाही. सगळं खेळीमेळीनं चाललेलं आहे. आमची भावना आम्ही शिंदे साहेबांकडे मांडलेली आहे, परंतु असे अचानक काही काही आता जसं माझ्या बाबतीत ही बातमी आली, तर पहिली माझी मागणी आता सरकार स्थापन झाल्यानंतर हे राहणार आहे की किती सूत्र, वरिष्ठ सूत्र, वरिष्ठ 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 सूत्र ही सगळी शोधून आम्हाला तर कळली पाहिजे. आज आमच्या आजूबाजूला बसलेली तर सूत्र नाही आहेत.
किन किन को निमंत्रण दिया गया है, आपको कुछ पता है इसके बारे में? उद्धव ठाकरे को भी निमंत्रण दिया गया है.
हमने ये बड़ी बात है, उबा ठाकरे पक्ष प्रमुख को निमंत्रण देना नहीं देना, वो तो अ, मेरे ख्याल से प्रोटोकॉल वाले देखते हैं, उन्होंने दिया है कि नहीं दिया है उसको मालूम नहीं. लेकिन अ, हमारी जो पार्टी ओरिएंटेड जो बात है वो हमने शिंदे साहब को बोल दी है और मैं वापस बोल रहा हूँ कि हमको विश्वास है कि एक घंटे में आपको जो न्यूज़ चाहिए वो आपको मिलेगी और ब्रेकिंग मिलेगी.